शुभ सकाळ मित्रांनो, माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आता तिकडे मोठा फोन चालू होते, इकडं कस्टमर
खाली आलेला आहे. मस्त आंघोळ बिंघोळ करून, थंड थंड पाणी आंघोळ करून मस्त खाली आला आहे. बघू शकता, कस्टमर तर अजून चालू नाही झालेले मित्रांनो. बघू शकता मित्रांनो. बरं, थंड पाण्याने ती मजा येते ना आंघोळ करणार, ती कशात मजा नसते मित्रांनो. बघा, इकडे साफसफाई चालू आहे. आता बाबा ते साफ करतात काउंटर. आता मी चाललो सॅम्पल बनवायला मित्रांनो. आता वाजलेलं आहे 7:30, 7:30 वाजलेले. आता आता मी जाणार आहे मित्रांनो सॅम्पल बनवायला. सॅम्पल म्हणून झालं तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तुम्हाला म्हणलेलं सॅम्पल म्हणून झालं दाखवतो. बघू शकता मित्रांनो, आता वाजलेलं आहे 8 वाजून 10 मिनटं झालेलं आहे मित्रांनो. बघू शकता, सॅम्पल बनवलेलं आहे. इकडं पण बघू शकता मित्रांनो, हे पण एक टब बनवलेला आहे मित्रांनो. आता ताटे बिटे लावलेले आहे, बघू शकता. ताटा बिट लावलेले आहे. इकडे ते वाटे लावलेले आहेत, इकडं प्लेटी लावलेल्या आहेत साध्या मिसळच्या, तिकडे स्पेशल मिसळच्या. हे सॅम्पल घेतलेले मित्रांनो. बघू शकता, आता इकडं गरमागरम चाय बनवलेला आहे. हे बघू शकता मित्रांनो, आमच्या राकेश भाऊंनी. राकेश भाऊ, आता काय करतात ते सांगा जरा. वडापावच्या लाटा मारतात का? बघू शकता, वडापावच्या लाटा मारतात येत मित्रांनो. हॉटेलला मी थांबलेलो बघा, लय गर्दी होती, प्रचंड गर्दी झालेली. खाली यायचा पण टाइम नाही भेटला मला आणि कोण आलं पण नव्हतं. आता मग मी पप्पांना फोन करून खाली बोलवलं. पप्पा आलेले आहेत तिथं काउंटरला आणि अनिकेत सर पण आता आले जस्ट. आज लेट झालं त्यांना, त्याच्यामुळे आता मी सॅम्पल करून खालच्या हॉटेलला द्यायला चाललो. बघू शकता, सॅम्पल करून आता खालच्या हॉटेलला देणार. तिथे बघू आपण काय चाललंय काय नाही मित्रांनो. आता वरच्या हॉटेलमध्ये आलो आहे खाली समोरचा, बघू शकता. आता तिकडं मोन्या भाऊ फोन चालूच होते, तिकडं कस्टमर चालू होते. हा का, बघून टोपी पण नाही घातलेली आज शक्य.
माझ्याकडे घे ना.
आता
हाय, नमस्ते. खूप छान असते तिथं भेळ, मिसळ खूप छान. सकाळचा नाश्ता खूप गरम असतो. खूप छान आहे. दादा खूप छान आहेत आणि खूप चांगले दिसतात. Okay, bye.
इकडं आमचे स्टाफ आहेत, ते माझी दिदी आहे. तिकडं आमचे विशाल भाऊ आहेत. आहे का रे विशाल भाऊ? इकडं मोनू भाऊ आहेत. अजून काय, मोनू भाऊनी टोपी नाही घातली छोट्या.
पहन रहा हूँ दादा.
ये देख सकते हो.
गर्दी नहीं पहनता.
अभी इधर साबुदाणे वडे डालने जा रहे हैं, म्हणजे काढ चाललं आता. इकडं बघू शकता मित्रांनो, स्टॉकमध्ये आहे सगळं मित्रांनो. आता इकडं भेळचं का अजून सेटअप लावलेलं नाही वाटत आहे मला.
लागलेला आहे हो, इथं इथे ठेवलेलं आहे.
हा मग सर काढा ना, नीट लावा ना.
लिक्विड लिक्विड मारायचे.
असं नसतं ना सर. बघू शकता आता स्टॉक लावलेला सकाळचा संपलेला आहे मित्रांनो. परत इकडं पण संपलेला आहे. आता इकडचा स्टॉक संपलेला आहे, इथं एवढा स्टॉक उरलेला आहे. पाव पण आलेला आहे मित्रांनो, बघू शकता. इकडं पण स्टॉक लावलेला आहे तसा. मटकी बघा पातेलं भरून ठेवलेली मित्रांनो. आता बाहेर काय एवढी गर्दी नाही आहे, बघू शकता. तरी तरी शेट फोन चालत होते मोनू सर, बघू शकता मित्रांनो, बघू शकता. काउंटरवरती बसलेले थोडं वेळ आता काउंटरवरती बसणार आणि मग आपण समोरच्या हॉटेलवरती जाऊ मित्रांनो. आता आपण समोरच्या हॉटेलवरती जाऊन काय चाललंय काय नाही बघू तिकडे जाऊन. आता मी खालच्या हॉटेलला आलो आहे, बघू शकता. आता इकडं माझा मामा आहे. हाय. आता पोरं कमीत म्हणून मी खालच्या हॉटेलला आलो. तिघच जण आहे आणि एक किचनमध्ये चौघं, मी आणि मामा पकडून आम्ही 6 जण होईन. आम्ही 6 जणांमध्ये आता इथं आहे, हॉटेल चालवणार आहे. बघू शकता कधी गर्दी होती कधी नाही सांगता येत नाही, काहीच सांगून येत नाही मित्रांनो. आता मी इकडे जाणार आहे बसायला जरा वेळ. काउंटरवर बसलेलो थोडा वेळ. आता काउंटरवर बसून झालं, आता वरती सॅम्पल संपलेलं आहे इकडं तिकडं. तर आता मी जाणार आहे सॅम्पल बनवायला. माझा दादा पण आलेला आहे इथं, काका आलेला बघू शकता. आता मामा बसलात, ते आता जेवणार आहेत. दुपारचे 1 वाजलेत मित्रांनो, बघू शकता. आता मी चाललो वरच्या हॉटेलला, तिकडे जाऊन बघू आपण काय होतं काय नाही. आता मी वरच्या हॉटेलवरती आल्यावरती सॅम्पल बनवलं आहे, बघू शकता मित्रांनो. हे बघू शकता, हे आता आमचं दुसरं टप आहे सॅम्पलचं, हे आता बनवून झालंय माझं. तर आता आपण किचनमध्ये बघू काय चाललंय. किचनमध्ये आता दुपारचा म्हणजे रात्रीचा स्टॉक चाललेला मारण्याचं बघू शकता मित्रांनो. इकडं कांदा ग्रेव्ही बनवायसाठी, कांदा ग्रेव्ही बनवायसाठी त्यांचं कांदा काटणं चालू होतं मित्रांनो, बघू शकता. बाहेर काय आता एवढी काय गर्दी नाही, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, हाय गर्दी आहे. पप्पा काउंटरला बसलेत आज, बघू शकता मित्रांनो. आता आपण जरा ब्रेकफास्टच्या काउंटरला जाऊन बघू तिकडे काय चाललंय काय नाही मित्रांनो. आता इकडं लाला शेबे कांदे काटत होते स्टॉकसाठी. इकडं प्लेटी बिटी लावून ठेवलेला मित्रांनो, बघू शकता. इकडे भेळचं सेटअप पण लावलेला होता. वरतून आमचा मयूर शेफ बघू शकता, मिसळ देत होता भरून. बाहेर गर्दी होती थोडी थोडी, बघू शकता मित्रांनो.
आता इकडे राकेश भाऊ हे सांबरची तयारी नाही, चटणीची तयारी करत होते, बघू शकता. बरोबर बोललो ना?
बरोबर बरोबर.
आता नारळ चटणीसाठी ते कटिंग चालू आहे मित्रांनो. आता आपण सॅम्पल म्हणून झालेलं, आता ते खालच्या हॉटेलला नेऊ, तिकडे बघू परत. मामा का संपलेले, मम्मी का पण सॅम्पल संपलेले, दोन्ही का सॅम्पल देऊ आणि मग परत मामाच्या तिथे जाऊन थांबायचं. का बरं तिकडे पोरं कमी मित्रांनो. हॉटेलला मम्मीच्या तिकडे सॅम्पल घेऊन चालू आहे, बघू शकता मित्रांनो. आता सॅम्पल तिकडे समोरच्या हॉटेलला पोच करून मम्मीचं, परत मग मामाचं सॅम्पल घेऊन जायचं मित्रांनो. बघू आता पहिले मम्मी का देऊ, मग मामाचं सॅम्पल देऊ. मग आता तिकडेच बसणार, तिकडे पोरं कमी मित्रांनो. खालच्या हॉटेलला आलो आहे. आता इथे काउंटरवरती मी थांबणार आहे मित्रांनो. आता मामा बाहेर थांबून का बरं, बाहेर लय गर्दी बघू शकता. काल तर लयच गर्दी होती मित्रांनो, काय सांगतात नाही, काल लय गर्दी होती. आता मामा बाहेर थांबणार, कस्टमर बघणार, तर मी आतमध्ये पैसे घेणार, बघू शकता. बरोबर आहे का ना मामा?
हाय.
इथं थांबणार आहे. आता मामा आणि मामी चाललेले आहे. आता वाजलेला आहे मित्रांनो, 5 वाजलेला आहे, बघू शकता 5 वाजलेले मित्रांनो. आता मामा आणि मामी हे चालले ते बघू शकता. बघा सत्य लाईट पण गेली लगेच, बघू शकता मित्रांनो. आवराय घेतलेला आहे बघू शकता. आणि आता दादा जाणार आहे घरी. दादा घरी चालला ना आता? मग एकदा बाय बाय करून जा.
Bye bye.
आता दादा जाणार आहे घरी. आता इकडचं बघू शकता धुवाय घेतलं आतमधलं. आता आतमधलं धुतल्यानंतर बाहेरचं आवरणार आहे मित्रांनो. दाखवतो तुम्हाला. आता बघू शकता हॉटेल बंद केलं आहे, सगळं आतमध्ये नेलेलं आहे. आता आम्ही सगळीजण चाललो आहे, बघू शकता मित्रांनो. बाळा लाईट बंद कर आणि चला बाहेर पटकन, चल पटकन. बघू शकता मित्रांनो, आता आम्ही हॉटेल बंद केलेलं आहे. दाखवतो तुम्हाला मित्रांनो, हे बघू शकता पुरं क्लोज केलेलं आहे हॉटेल. आता समोरच्या हॉटेलला जाऊन ते क्लोज करू मित्रांनो आपण. मित्रांनो, हॉटेल बंद करून आता आम्ही चाललो रे वरच्या हॉटेलला. बघू शकता मित्रांनो, हॉटेल बंद झालेलं आहे. आता आम्ही चाललो वरच्या हॉटेलला मित्रांनो. मम्मी आणि मी वरच्या हॉटेलला चाललो आहे, तिकडे जाऊन बघू काय चाललंय काय नाही मित्रांनो. वरच्या हॉटेलवरती आलो, डायरेक्ट किचन वरती आला आहे आपण, बघू शकता. डायरेक्ट किचन मध्ये आल्यावरती इकडे राईस फुल करत होते, इकडचं काढून का बरं आता परत नवीन राईस लावायचा होता शिजायला मित्रांनो. इकडे ऑर्डर चालू होता थाळींच्या मित्रांनो, बघू शकता. आणि इकडे तर रोट्यांचा भंडारच लागतो मित्रांनो, हे बघू शकता. रोट्या लागल्यात मित्रांनो, चटका लागतो बघू शकता मित्रांनो. इकडं ठेवलेला आहे. आता इकडं भाजी मारणं चालू बघू शकता मित्रांनो.
आता मित्रांनो, आपण बाहेर तुम्हाला दाखवतो, गर्दी आहे. हाय बरं, मीडियम मध्ये मित्रांनो गर्दी आहे, एवढी पण नाही. दाखवतो मित्रांनो, एक मिनिट. बघू शकता, हे बघू शकता, थोडीच गर्दी आहे. आता इथे माझे पप्पा होते काउंटरला, बघू शकता आज सकाळपासून. आता मम्मी इकडं आम्ही फ्रूट खात होतो, बघू शकता. पपई, पपई कापत होते मम्मी, हे बघू शकता. मम्मी, मम्मी ऐकर.
दोन्ही हात भरलेत ना.
बघू शकता. आता इकडं हे आता मी स्टॉक लावणार आहे इकडचा मित्रांनो. वाजलेले आहे 11, थोडीशी गर्दी कमी झालेली आहे. मी माझा सेटअप लावला आहे उद्याचा सकाळ सकाळचा आणि मी आता चाललो आहे झोपायला, का बरं मी आता जेवणार नाही आहे. थोडंसं पपया खाल्ली आहे, म्हणजे पपई खाल्लेली आहे बाहेर. आता मम्मी कापत होती, ती खाल्ली. आता एक तास झाला असेल खाऊन, एक तास झाला मित्रांनो खाऊन. मस्त पपिता खाल्ली, म्हणजे पपई खाल्लेली आहे. आता मी चाललो आहे झोपायला मित्रांनो. Bye bye.
शुभरात्री मित्रांनो, उद्या भेटू आपण नवीन व्हिडिओ सोबत.